आज माझ्या क्रोधे करुणा करेन त्रैलोक्याचे दहन, सारथी या शीघ्र स्पंदन न्याय सैन्य आदी अंतरावरे.
हे हे बघ, ज्या देवांनी माझ्या सैन्याला त्रास दिलाय, माझ्या रागानं मी सर्वांची होळी करीन, सर्वांचा नायनाट करीन. लवकर माझा रथ घेऊन जा. रावण बोलू लागला.
शीघ्र आज समारंगणे शत्रूंची धडे लोळवे नरणे, माझ्या प्रतापाचे करणे अस्त पावते शत्रू नक्षत्रे.
वा. शत्रूचे नक्षत्र म्हणजेच माझे शत्रू आज नाश पावतील. एवढं सामर्थ्य मी दाखवील, एवढा राग मला आलाय, लवकर माझा रथ घेऊन चल. रावण त्याच्या सारथ्याला बोलू लागला.
मे ऊर्ध्व उचलेन हात तव आकाशास भय भवत, माझ्याने दाके वायो त्वरित इकडेल तिकडेल नवजाय.
अरे सारथ्या, माझं सामर्थ्य काय आहे? मी हात उचलतो, आकाशाला सुद्धा भीती वाटती. आकाशाचं सोड, वारा सुद्धा मला भीतोय. एवढा सामर्थ्यवान मी. आज एका सुद्धा देवाला मी नीट ठेवणार नाही. रावण बोलू लागला.
तरे सारथ्या चिंता न करे माझा रथ तेतवरे, जे ते उदय होय तमारे तोपर्यंत चालवे.
वा, हे बघ सारथ्या, जिथून तमहारी उगम पावतोय, सूर्य उगम पावतोय, त्या ठिकाणी माझा रथ घेऊन जा. अशा प्रकारचं सारथ्याला रावण बोलू लागला.
ऐकोने रावणाचे वचन तो सारथी गुण निदान, मनोवेगाते मागे टाकून वारुषी रथ मध्ये आणला.
लगेच सारथ्यानं रावणाचं ऐकलं आणि मनाच्या वेगापेक्षा जास्त वेगानं रथ न्यायला सुरुवात केली.
ऐसे जाणून त्रिदशपते रथावनन देवा प्रते, म्हणता झाला ते सावध व्रते, ऐका माझे मनीचे हो.
त्यावेळी इंद्रानं देवाला बोलायला सुरुवात केली.
आजची या संग्रामात रावण दळे बळे झाला उन्मत, यासी न मारून जीवे जित धरुण नगरा प्रत न्यावे.
इंद्र बोलू लागला, हे देवांनो, हे देवांनो, रावण माजलाय. स्वतःच्या गर्वाची गर्वोक्ती रावणाला झालेली आहे. धडा शिकवायचा म्हणून त्याला मारू नका, त्याला बंदिस्त करा, आपण त्याचा अपमान करू. इंद्र सर्व देवांना बोलतोय.
ऐसे बोलून अमर चुडामणे प्रवेशला तो रणांगणे, नाना विधे नाना बाणे रिपुदळणे घेतले.
म्हणून शत्रूचं हनन करण्यासाठी वेगवेगळी आयुध घेतली गेली.
रावणाच्या दक्षिण भागे उभा दीक्षित शतक्रतु योगे, उभयता सेने शतयोजन रणरंगे शस्त्रयुद्धे सज्ज असे.
शस्त्रयोद्धे हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र घेतलेले आहेत. कोण गदा युद्धामध्ये पारंगत आहे त्यांनी हातामध्ये गदा घेतलेली आहे, कोण धनुर्बाण आहे त्यांनी धनुष्य हातामध्ये घेतलेलं आहे, कोण भाला चांगलं टाकतंय त्यांनी भाला घेतलाय. अशा प्रकारे सैन्य सज्ज झालं.
देवांचे सैन्य आगाध तया माझे इंद्र प्रबद बाण सोडले तेजोमय विविध रावणा सारथी रथभंगिला.
या ठिकाणी देवांना राग आला, इंद्रानं आपला या ठिकाणी बाण सोडला आणि रावणाचा रथ मोडला म्हणून सांगतात.
एकाला रावण रणभूमीसे सापडला हो देवासे, भ्रांत झाला न स्मरे मानसे. हे देखुणे राक्षसासे हा कधी दिले.
काही कुणाला समजेना गेलं, रावणाने हाक मारू लागला राक्षसांना.
हा हा करते निशाचर म्हणते मेला गेला दसशिर, की भस्म केला देवी समग्र किरण सागरे बुडविला.
अरे वा, इंद्राच्या एकाच बाणानं काय अवस्था झाली रावणाची. रथ बुडला, आकांत निर्माण झाला, रक्षाच्या नावानं वरडायला लागला. रक्षांना वाटलं मेला की काय.
तदनंतर मेघनाद ऐकून राक्षसांचा शब्द, पिता धरले हे वचन सुबद, हृदय वर्म आदळले.
अरे वा, इंद्रजिताच्या कानावर वाक्य पडलं, मेघनाद इंद्र जिंकायचा आहे. मेघनादाच्या कानावर वाक्य पडलं, रावण बेशुद्ध पडला, रावण मेला. रावणाला धरून चालवलं, बातमी कानावर पडली आणि काय इंद्रजित करतोय.
क्रोधे झाला मूर्छापन दोन्ही खात दाडा दशन, हात चुरी धन दोन्ही चरण पृथ्वीवरे घासीतसे.
अरे वा, राग आला गेला इंद्रजिताला.
नेत्र झाले क्रोधे रक्त चळचळा सर्वांग कापत, मने ब्रह्मांडाच्या उतरंडी येत पालत्या करीन सांडीन.
अरे वा, अरे माझ्या वडिलांना या ठिकाणी जखमी करावं, माझ्या वडिलांची अवस्था निर्माण करावी, इंद्राचा त्या बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. जगाच्या उतरंडी पालत्या करेन पण माझ्या वडिलांचा बदला घेईल, इंद्रजीत विचार करतोय.
मने सोम सूर्य फुंकन पाडो, की नक्षत्रासहित गगन तोडो, की विरंचीचा खेळ मोडो, की ध्रुव पाडो आकाशाचा.
अरे वा, हा जो आडाव असणारा ध्रुव आहे त्या ध्रुवाला सुद्धा पाडू, नक्षत्राच्या उतरंडी पालत्या करू, सोम प्रत्येक देवाला पराजित करू, पण माझ्या वडिलांना रावणाला माघारी आणू, इंद्रजीत विचार करतोय.
के या चराचराची बांधो मुळे, के 21 स्वर्ग समुद्र जळे, की मेरो सहित जिग्ज पाया तळे, रगडूने रांगोळे करू राज.
वा, 21 स्वर्गाची सुद्धा रांगोळी करीन, रागामध्ये इंद्रजीत बोलू लागला.
के मंगळ मातीचे उदर चिरो, के सप्तसागराचा गोट भरो, ते कुर्माची पाठी शतकूट करो हे आवणे धरले म्हणून.
कुर्माची पाठ सुद्धा शतकोटी भागामध्ये विभाजित करू, सप्त समुद्र एका घोटामध्ये पिऊन टाकू, इतकी प्रतिज्ञा इंद्रजीत करू लागलं.
रुद्रावेशे राजकुमार युद्ध प्रवर्तला दुर्धर, शक्रे दिदले अवती माया माया घोर ते घातले वैर्यावरे.
वा, राग आलेला आहे, वडिलांचं या ठिकाणी वचन कानावर आलेलं आहे, म्हणून इंद्रजीत रागामध्ये पेटलेला इंद्रजीत देवाच्या दिशेनं युद्ध करण्यासाठी निघाला.
ते मायेचे सांगता विंदान अथवा करता हे वर्णन, तरी ते मुळची लटकी जाण तिशी सत्यपण असे ना.
परंतु जी माया आहे या मायेला सत्य पण नाही ग्रंथकर्ते सांगतात.
आयशिया माये ते बोधधारे घेऊन या मग गर्जना करे, प्रेरिता झाला वैर्यावरे ते निवृत्तरे मोहिला.
अरे वा, या ठिकाणी इंद्रजिताने हातामध्ये माया शक्ती घेतलेली आहे आणि आपल्या शत्रूवर या ठिकाणी आघात करून मारलेली आहे.
मेघनादे सोडणे सर्व सैन्य जेथे मरुद्गण सिंह होता मेघवान, ते ते येऊने पिता रावण रिपू पासून मुक्त केला.
अरे वा, लगेच आपल्या वडिलाकडे आला, राक्षस पाठवली, वेगवेगळी आयुध मारली आणि ज्या ठिकाणी रावणाला घेऊन चालले होते देव मरुद्गण, त्या ठिकाणी इंद्रजीत आला गेला.
अमरनाथ न गणे रिपुपुत्रासे, अमरनाथ न गणे रिपुपुत्रासे जेवे पंडित पाखंडी असे, तव मेघनादे त्या समयसे तो आश्चर्यासे पै केले.
अरे वा, मेघनाथानं असं आश्चर्य करून दाखवलं, एवढा अचाट्य पराक्रम केला. रावण या ठिकाणी रावणाला घेऊन चाललेले आहेत, इंद्राचा आदेश आहे मारू नका, नाहीतर रावणाला सुद्धा ठार मारलं असतं. केवळ इंद्राने सांगितलं म्हणून रावणाला मारलं नाही, घेऊन चालले. राग इंद्रजिताला आला आणि स्वतःच अचाट सामर्थ्य इंद्रजिताने दाखवलं.
सुवर्ण पंखे तीक्ष्ण शर सोडिता झाला दशानन कुमार, तेने इंद्ररथाचे वारोचुर रथ मोडूने पडेले.
बघा, शत्रूच एकाच बाणामध्ये वाळू या ठिकाणी घोड मारलं, रथ सुद्धा चुरा भुगा केला. एवढं अलौकिक सामर्थ्य इंद्रजिताने दाखवलं.
इंद्र झाला ते काळे विरत सवेचे ऐरावते आरूढ होत, आती माये रावण सुत काय सांगो रघुराजा.
अगस्ती मुनी रामाला सांगतात, रामा रामा काय तुला इंद्रजिताचं सांगू, रावणाचा पुत्र आहे, मायावी आहे, सामर्थ्यवान आहे. अरे देवांचा राजा असणाऱ्या इंद्राला विरथ केलं, रथभुगा केला आणि त्यानंतर इंद्र ऐरावतावर म्हणजेच हत्तीवर जाऊन बसला.
कृपाळू निजापते तुझी अतर्क्य माया तर्कस्थिते, तो अवतार चाराची घेऊन बुनते नाना खेळे खेळसे.
वा, आणि रामा सगळं तूच केलंय, करता करविता रामा तू आहे. ज्याप्रमाणे बाहुल्या चालवाव्या तशा रामा तू सर्व जग चालवतोय, रावणाला सुद्धा चालवणारा तू आहे. या ठिकाणी अगस्ती मुनी रामाला बोलू लागले.
या ब्रह्मांडाते सृजिता तो कुमारू तुझा तत्वता, जेने हे मै घेतले माता तो तुझ्या अंगा खालता दडाला.
अरे वा, काय रामा सांगू, या जगामध्ये तुझ्या एवढा सर्व शक्तिमान रामा कोण नाही.
योगियाचा मुकुट म्हणे ज्याते म्हणते शोळपाणे, तो तुझ्या पायांच्या पायवने वंदुने नाम स्मरतसे.
अरे वा रामा, एवढा मोठा महादेव सुद्धा तुझं नाम घेतोय. जास्त कोणाला जायचं नाही, कारण महादेव सुद्धा या ठिकाणी रामाचं नाव घेतात आणि राम भगवान शिवाचे भक्त आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी रामाची स्तुती अगस्ती मुनी करतात.
कुमोदोद्भव म्हणे श्री रघुनाथा, वेदशास्त्रान कळे तुझे कथा, साही दर्शने विवदता तुझे अंता न पावते.
अरे वा, चार वेद असतील, 6 शास्त्र असतील, 18 पुराण असतील, यांना सुद्धा रामा तुझं वर्णन करता येत नाही.
करुणे मायेचे विंदाणार इंद्र बोलविला रणांगणा, शहर वर्षे ते न दिशे जाना, खेदा ते मन पावले.
आणि रामा अशा प्रकारे इंद्रजितानं सामर्थ्य दाखवलं आणि इंद्राला सुद्धा विरथ केलं.
क्षते क्षीण देखुणे देवेंद्र ते समय धावला राजकुमार, अवचिता धरुणे अमरेंद्र गळा बांधून पै केले.
त्यावेळी काय झालं, राजकुमार आले आणि इंद्राला या ठिकाणी बंदीच घालू लागले.
आपणा धरले होते म्हणून ते संधी रावणे साधून करता झाला शस्त्र प्रेरणा मरुदगण लक्षणे.
रावणाला वाटलं एवढीच संधी आहे, मरुद्गणाकडे बघितलं आणि रावणानं शस्त्र प्रेरण करायला सुरुवात केली.
राक्षसे इंद्राने धरेला बेने सुरा पळ सुटला, कित्येकांचा संहार रावणे केला, उरले ते पुरे प्रवेशले.
बघा, इंद्र या ठिकाणी बंदीखान्यामध्ये पडलेला आहे, राजकुमाराने धरलेला आहे, इंद्रजितानं सामर्थ्य या ठिकाणी दाखवलेलं आहे, विरथ देवादी देव केलेला आहे. बाकीच्या देवांनी बघितलं आणि धुमादेव पळू लागले.
रथावरुणे शक्रजित पितियाशी तुने चला म्हणत, आम्हाशी झाला जय प्राप्त कोण कार्य येते रावे.
इंद्रजित मोठ्या मोठ्यानं गर्जना करतोय, रामा जिंकलोय, रावणा जिंकलोय आपण, पिताश्री आपला विजय झालाय, चला म्हणले इथून.
मेघनाद म्हणे पितियाशी हा जोर होता माझ्या मानसे, तो निरसला शिव कृपेसे इंद्रराव धरताचे.
इंद्राला धरलं आपण.
सोडलं, एवढं आपलं सामर्थ्य दाखवलं. इंद्रजित रावणाला बोलतोय,
मी देवांचा दर्प हरण त्रैलोक्या माझे ने कंपायमान, इंद्रा धरुणे मनोरथ पूर्ण आज माझे पै झाले.
अरे वा, माझं मनोरथ पूर्ण झालं, इंद्राला मी हरवलं. मेघनाद म्हणजेच इंद्रजित बोलतोय.
आजपासून त्रैलोक्य आम्ही भोगू आवश्यक, आता युद्धाची उत्कंठा देख आम्हाशी नाही राजेंद्रा.
आजपासून रावणा आपल्याला युद्ध खेळायची गरज नाही, एवढा मोठा देवाधिदेव आपण या ठिकाणी हरवलेला आहे.
ऐसे पुत्रांचे वचन ऐकून दशानन पुनरपी म्हणे पुत्रा दृढ बंधन करी दक्षिण पुरुष नेता.
या ठिकाणी इंद्रजिताला रावण काय बोलू लागला,
यासे लंकेशी पै नेता तव येथील सोडवया तत्वता, हे नगडे परिरक्षिता आळस न केजे मेघनादा.
मेघनादा इंद्रजिता आवाज करू नको, ह्याला सोडवायला येतेली, म्हणून एक काम कर.
अमर पुरुषे इतके करुणा इंद्राशी गळा बांधून विदारुणे देवसैन्य स्वसैन्याशी निघाले.
बघा, एवढा मोठा देवादी देव इंद्र सुद्धा गळ्याला बांधलेला आहे. काय अवस्था केली इंद्राची, इतकी या ठिकाणी बिकट अवस्था करून काय करू लागले.
वाजंत्राच्या नाना ध्वने गुडिया मकरे उभोने पुरे प्रवेशले स्वभवने राक्षेंद्र पयाला.
त्यावेळी राक्षसेंद्र म्हणजेच रावण इंद्रजिता सहित लंकेमध्ये आला.
ग्रहे प्रवेशने रावण समस्त आज्ञा दिले जाण, श्रमलेने युद्ध करिता दारुण विश्रांती घ्यावे निज मंदिरे.
रावणाने सांगितलं सर्वांनी विश्रांती घ्या.
आयसे राक्षस राज बोलेला समस्त आज्ञा देवने प्रवेशला, नगर जना उत्साह झाला मंगळ तुरे वाजविते.
सर्वांना आनंद झाला.
एका जनार्दना शरण रावण प्रवेशला लंका मौन इंद्रा ते करुणे बंधन संरक्षण करविले. स्वस्ते श्री भावार्थ रामायणे उत्तरकांड एकाकार टीकाया रावण इंद्र बंधन लंका प्रवेशो नाम त्रय त्रय विष त्रय श्री अध्याय गोडा पुंड.
इंद्राला बंदी गोड.